साथ देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ओ जमीन सरकारी है. अरे वो जमीन हमारी है. जो जमीन सरकारी है, वो जमीन हमारी है.
ह्या ज्या अगोदर आपण म्हणत होतो की आमचे सावकार लोक आमचं रक्त पितात, आमचं शोषण करतात, परंतु आता शासन जे आहे कायद्यानं आरबीआयच्या नियमाखाली काम करत नाही. म्हणून द्यायचं ना, मग 1500 रुपयाचे बोळवण कशाला करायले? लालूच दाखवाले की आम्हाला? बघितलं द्यायचं तर त्यांना 6000 रुपये द्या ना, का देत नाही? द्या, तुम्हाला द्यायचंच ना आम्हाला.
भोकर तालुका अध्यक्ष दिलीपराव आमच्या तृतीयपंथी
भूमी जी होती त्यांची तीच पूर्वता त्यांना मिळाली पाहिजे. ताबडतोब 15 दिवसाच्या आत मिळाली पाहिजे. तर निवडून गेला एका माणसाने, आमच्या दिलीपरावांनी तुम्हाला वचन दिले, vanchit bahujan aghadiचं सरकार जर आलं तर या पॉम्पलेट सांभाळून ठेवायचं माझ्या माता भगिनीने, त्याच्यातल्या एक एक मागण्या मंजूर करू. आम्हाला दुसरं काही कामच नाही ना. शेत घ्यायचं आष्टीकर सारखं, आष्टीकरच्या बापासारखं ना, जवळ गावकर ते काय म्हणतात ते कुठेतरी काहीतरी ढोरं वगैरे राखत होते म्हणे, मला काय माहिती नाही त्या बिचाराचं. पण त्यांनी इतकी जमीन मिळवली, इतकी जमीन कमवली, इतके श्रीमंत झाले की यावेळेस काँग्रेसचे राहून भाजपला मतदान केले. पैशासाठी काही बी करू शकतात ते. म्हणून आता माणूस हे कोणी कोणाच्या प्रस्थापितांचा बळी पडत असेल, पैशाच्या भूलथापांना बळी पडत असेल तर त्यांना मारा, हाना, तोडा, पण तुमचा माणूस हक्काचा ग्रामपंचायतमध्ये आला पाहिजे. vanchit bahujan aghadiचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. ज्योत्याचं गायरान आमच्या हक्काचं, अरे तख्त बदल दो ताज बदल दो, अरे तख्त बदल दो ताज बदल दो, बेईमानों का राज बदल दो म्हणायचं. अरे वोट हमारा राज तुम्हारा, तख्त बदल दो, ताज बदल दो. आज ह्या मागण्या घेऊन आपण इथं आलेलो आहोत. आपल्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजे. म्हणून आपल्या मागण्या मंजूर न करणारा कोणीही या देशामध्ये जन्मलेला नाही.
आज vanchit bahujan aghadi उत्तर nanded जिल्हा अंतर्गत himayatnagar तहसील कार्यालयावर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पक्षाचे जिल्हाध्यक्ष हत्ती आणि आमचे दिलीप राठोडजी या मानच्या माध्यमातून आज एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हजारो लोकांचा morcha निघालेला आहे. या मोर्चामध्ये काही स्थानिक स्वरूपाच्या, काही राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या अशा तिन्ही प्रकारच्या वेगवेगळ्या भूमिका घेऊन आजचा हा morcha निघालेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं जी ई पीक फायलिंगची जी एक प्रोसेस आहे, जी खेड्यापाड्यातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना त्याची ऑनलाईन पद्धतीनं फायलिंग करणं अत्यंत कठीण आहे. त्यामुळे शासनाने एक काम केलं पाहिजे की एकतर प्रत्येक शेतकऱ्याला अँड्रॉइड मोबाईल अवेलेबल करून दिले पाहिजे, कारण ई पीक फायलिंग करणं हे सामान्य गरीब कुटुंबातल्या आणि खेड्यापाड्यातल्या, खास करून हा किनवटला लागून असलेला हा आदिवासी बहुल इलाक्यातले हे भाग आहे, ते इथलं लोकांना ई फायलिंग जमत नाही. त्यासोबत तुम्ही दररोज म्हणजे शासनानं 24 तास लाईट देण्याचा मॅनिफेस्टो हा भारतीय जनता पार्टीचा 2019चा मॅनिफेस्टो आहे. 24 तास पाणी देण्याचा मॅनिफेस्टो आहे, 24 तास वीज देण्याचा तुमचा मॅनिफेस्टो आहे. पण इथं लोकांना 8 तासाची 3 फेजची लाईट मिळते. तर लोकांची मूळ डिमांड आहे की आम्हाला तुम्ही उपकार नका करू, आम्हाला 24 तास तुम्ही 3 फेजची लाईटिंग दिली पाहिजे. हा इथला स्थानिक विषय होता. यासोबत तेलंगणा राज्य प्रति एकर 7,500 रुपयाचा परतावा किंवा दर 4 महिन्याला किंवा महिन्याला अशा स्वरूपामध्ये शेतकरी किसान योजना हे तेलंगणामध्ये राबवली जाऊ शकते, ही महाराष्ट्रात का राबवली जात नाही? दिल्लीसारख्या प्रदेशामध्ये 24 तास मोफत लाईट दिली जाते, 1 रुपया सुद्धा कोणत्याही युनिटवर घेतलं जात नाही, फुकट. जर या अरविंद केजरीवाल सारखे मुख्यमंत्री दिल्ली प्रदेशमध्ये जर फुकट लाईट देऊ शकतात, तर या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही मोफत लाईट का देऊ शकत नाहीत? तर अशा प्रकारची काही स्थानिक भूमिका आणि त्यातल्या त्यात महिलांना आता 1,500 रुपये देण्याचा जे मुद्दा आलेला आहे, आमचं स्पष्ट मत आहे की भारतीय जनता पार्टीनं प्रत्येक व्यक्तीला 15 लाख रुपये, प्रत्येक व्यक्तीला 15 लाख रुपये देण्याचं वचन मोदी आणि भारतीय जनता पार्टीनं दिलेलं होतं. विदेशातला कितीतरी 200 लाख कोटीचा काळा पैसा मी भारतात आणेल आणि 6 महिन्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला 15-15 लाख रुपये देण्याची घोषणा करणारी भारतीय जनता पार्टी आज मात्र एका महिलेला 1500 रुपये देऊन आमची बोळवण करत आहात का? तुमच्यावर आमचे किती लाख, तुमच्या प्रत्येकावर आमचंच तुमच्यावर कर्ज आहे, कारण तुम्ही खोटं बोलून या देशातलं सरकार बनवलेलं आहे. त्यामुळे 15 लाखाची बोळवण जर 1500 रुपयामध्ये होत असेल तर vanchit bahujan aghadi हा तुमचा खोटा नकाब महाराष्ट्रातल्या जनतेच्या दरबारामध्ये आम्ही फाडणार.
याच सोबत जे गायरान आहेत, मी महाराष्ट्रातल्या विनोबा भावेंच्या भूदान चळवळी आम्ही महाराष्ट्रात पाहिलेल्या आहेत. म्हणजे सरकारनं तर गायरान देणं बंद करा, पण ज्या भूदान चळवळीच्या नावाखाली 1.5 लाख एकर, 1.5 लाख हेक्टर जमीन जी विनोबा भावेंना इथल्या जमीनदारांनी दान दिली होती, विनोबा भावेंना, आज महाराष्ट्रामध्ये ती सुद्धा जमीन सरकारनं हडप केलेली आहे, जी लोकांना दान दिल्यासाठी जी जमिनी आहेत. त्यामुळे भूदान चळवळीतल्या ज्या दान झालेल्या जमिनी आहेत त्या जमिनींचं काय झालं? महाराष्ट्रात बाबा रामदेवला लातूर जिल्ह्यातल्या औसामध्ये तुम्ही 400 एकर जमीन फुकट देता, नागपूरमध्ये बाबा रामदेवला 230 एकर जमीन तुम्ही फुकट देता, आणि इथं महाराष्ट्रातला खरा जो भूमिहीन आहे, ज्याला एक गुंठा ज्याच्याकडे जमीन नाही, त्याला मात्र 2-2 3-3 5-5 एकर जमिनी दिल्या पाहिजे. vanchit bahujan aghadi महाराष्ट्रातल्या ज्या लाखो हेक्टर गायरान जमिनी पडून आहेत आणि जेवढे भूमिहीन आहेत त्या प्रत्येक भूमिहीनाला 5-5 एकर तलाठी आणि ग्रामसेवक सातबारे घेऊन त्या प्रत्येक भूमिहीनाला 5-5 एकरचे सातबारे देतील. वंचित बहुजन आघाडीचं तुम्ही सरकार बनवा, प्रत्येक भूमिहीनाला 5-5 एकरचे गायरानचे पट्टे देण्याचं काम vanchit bahujan aghadi करेल. याच भूमिका घेऊन आम्ही आज मैदानामध्ये आहेत. मला प्रशासनाच्या मर्यादा माहिती आहेत. प्रशासन काय, न्यायपालिका काय, ईडी, सीबी, सीआयडी सगळेच्या सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झालेले आहेत. इथं जनतेचा कोणी प्रतिनिधी राहिलेला नाही. त्यामुळे प्रशासन आहे त्या योजना सुद्धा राबवण्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेला आहे. त्यामुळे प्रशासनाला वठणीवर कसं आणायचं ते आम्हाला माहिती आहे. Collector, IAS, IPS, IRS, IFS, BDO, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक हे कोणाचं ऐकतात ते आम्हाला माहिती आहे. या सगळ्यांचा बाप असतो मुख्यमंत्री, म्हणून vanchit bahujan aghadi स्वतःचा मुख्यमंत्री येत्या काळामध्ये बनवेल. यांच्याकडून कसं ऐकून घ्यायचं ते आम्हाला चांगलं माहिती आहे.